चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
की महाराष्ट्रात तुम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची भैरवी अशी ऐकली नाही अशी ऐकायला मिळणार आहे. वेगळे वेगळे भैरवीतली पदं घेऊन ती भैरवी सजवली जाणार आहे आणि मराठी हॉटस्पॉट या चॅनलच्या माध्यमातून कायम पांगरीतली भैरवी महाराष्ट्राला ऐकायला मिळणार आहे. म्हणून
तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी. आता दिवस चारी खेळी मेरी, आता दिवस चारी खेळी मेरी, खेळी मेरी, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, आता दिवस चारी खेळी मेरी, आता दिवस चारी खेळी मेरी, खेळी मेरी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
यावा त्या खुंटलिया धावा कृष्णेची कृष्णेची दृष्टीची या आ आ आ दृष्टीची अरे अरे मानवा तू येडा का खुयारा, अरे अरे मानवा तू येडा का खुयारा, देवा पुढं माणूस पाला पाहतो यार, देवा पुढं माणूस पाला पाहतो यार. हे पोटा पुरते देई देवा, पोटा पुरते हे देई देवा, लई नाही लई नाही वागत देवा, लई नाही लई नाही वागत देवा, लई नाही लई नाही वागत देवा. ने मुझे बुलाया शेरवाले, मैं आया मैं आया शेरवाले हो, तूने मुझे बुलाया शेरवालिए, मैं आया मैं आया शेरवालिए, ओ शेरवालिए बहाना वालिए बहरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरवालिए, मैं आया मैं आया शेरवालिए हो, तूने मुझे बुलाया शेरवालिए, मैं आया मैं आया शेरवालिए हो. सांगते रे कान्हा तुला याच घडीला, सांगते रे कृष्णा तुला याच घडीला, अरे जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. बाई ग चला ग चला मथुरा पाण्याला, बाई ग चला ग चला यमुना पाण्याला, मला बाई जायचं मथुरा बाजारा, मला बाई जायचं मथुरा बाजारा, मला बाई जायचं मथुरा बाजारा. शिर्डी काय ग फकीर बोले, शिर्डी काय ग फकीर बोले, बोले उसकी जुबान. हिंदू को सलाम कहे और मुस्लिम को राम राम, को सलाम कहे और मुस्लिम को राम राम, हिंदू को सलाम कहे और मुस्लिम को राम राम. तुम आ जाना भगवान, तुम आ जाना भगवान, मैं द्वार खोल कर बैठू, मैं द्वार खोल कर बैठू, तुम आ जाना भगवान, तुम आ जाना भगवान, तुम आ जाना भगवान. हे अरे अरे मानवा येडा का कुळार, हे अरे अरे मानवा येडा का कुळार, देवा पुढं माणूस बाला पाचुळार, देवा पुढं माणूस बाला पाचुळार.
प म ग रे सा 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 नि नि धा धा प प म म ग ग र र र सा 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 नि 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 धा धा प प प म म म ग ग ग र र र सा ग म ध नि धा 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 सा ग म ध नि धा ग म ध नि धा ग म सा नि ध प म ग रे सा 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 नि नि धा धा प प म म ग ग र र र सा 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 नि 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 धा धा प प प म म म ग ग ग र र र ग म ध नि धा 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 ग म ध नि सा नि ध प म ग रे सा सा नि नि धा धा प प म म ग ग र र सा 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 नि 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 धा धा प प प म म म ग ग ग र र र सा ग म ध नि धा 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 ग म ध नि धा.
टाळी वाजवा, टाळी. जय हो.
पावलो
सगळ्यांनी टाळी वाजवा. फार सुंदर टाळी झाली पाहिजे. श्रीमान मोहन संपत पगार, श्रीमान बाळासाहेब संपत पगार, श्रीमान संजय संपत पगार या तिन्ही भावंडांनी एक चांगला उपक्रम राबवला की आपण आपल्या वडिलांच्या आठवणीमध्ये हरिपाठाचं वाटप करू. कारण मी सुरुवातीला सांगितलं होतं की पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. तर हा हरिपाठ याचं वाटप आपल्या गावामध्ये होईल. त्यांनी बरेचसे हरिपाठाचे पुस्तक आणलेले आहेत, पण हरिपाठ आपल्याला मिळाल्यानंतर नक्कीच आपण या हरिपाठाचं वाचन करा. रोज संध्याकाळी हरिपाठ घ्या. किमान हरिपाठाची एक जरी ओळ, एक जरी अभंग रोज गायला तरी बस त्या ठिकाणी आपलं जीवन धन्य होईल. आणि त्या माध्यमातून संपत बाबा हे स्वर्गामध्ये जे लोक हरिपाठाचं वाचन करतील तर रोज त्यांच्या खात्याला थोडं थोडं पुण्य जमा होईल आणि जे वाचतील त्यांना सुद्धा पुण्य मिळेल, त्यांचं सुद्धा जीवन सुंदर बनेल. असा हा माऊलींचा उद्धार करणार हरिपाठ आहे. तर या हरिपाठाचं वाटप होईल. तात्या कुठे आहेत?
5 लोकांना द्यायचं का आता? तर 5 लोकांना इथे वाटप होईल. उर्वरित मग कीर्तन म्हणजे आता कीर्तन पूर्ण झालेलंच आहे. हां, 5 पाहुणे समोर या. तुम्हाला समोर येईपर्यंत आम्ही माऊलींचं भजन घेतो. माऊलींचं भजन राहिलंय ना? सायाळ, वडनेर, वडनेर भैरव, हां, वडगाव पान, गोटी इगतपुरी या पाहुण्यांनी एकानं यायचं. आता जी गावाची नावं घेतली तर त्यातल्या एकानं समोर यावं. बाबाजी सलदे वडनेर समोर या. प्रतिनिधी समोर या. ए बाळा हरिपाठ द्या हातामध्ये. असं लाईन मध्ये उभं करू त्यांना. आहेत आहेत तिथं आहेत हरिपाठ. आणि असं हातात देत त्यांच्या आहे का नाही? इथं उभे राहा बाबा. या इकडून या, इकडून या, पण इकडनं. एक चांगला उपक्रम या पगार परिवारानं राबवलेला आहे, त्याच्यासाठी एकदा टाळी वाजवू आपण त्यांच्याकरिता. धरा कॅमेऱ्यात शूटिंग होऊ द्या. धरा तात्या त्यांना द्या. असं इथं या जवळ. त्यांच्या परिवारातली लोक तुम्ही एक दोघं जण उभे ना, हे मोठे मोठे असं फक्त एकदा कॅमेऱ्यात येऊ द्या. बघा समोर. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर
विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय.
विठ्ठल.
बोली लीले कुरे मेडी माकुडी मुत्तरे
कैलासवासी संपत नंदराम पगार आमचे चुलते यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी पांगरी गावावरती विशेष प्रेम असलेल्या साध्वी सोनाली दिदी करपे यांचं सुश्राव्य अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पगार परिवाराच्या वतीनं म्हणजेच पूजनीय कैलासवासी संपत तात्या पगार यांचे 3 मुलं, 2 मुली, नातवंड या सर्व परिवाराच्या वतीनं हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. प्रथमतः मी या पगार परिवाराच्या वतीनं पूजनीय सोनाली दिदी करपे यांचं आभार व्यक्त करतो, हार्दिक ऋणनिर्देश व्यक्त करतो.
थोड्याच वेळामध्ये या सर्व गुणीजनांचं पूजन या ठिकाणी संपन्न होईल. तोपर्यंत सर्वांना विनंती आहे, पाऊस आला तरी पण आपण या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था जरी केली असली तरी त्याचा थोडा त्रास होणारच आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम पगार परिवाराच्या वतीनं सर्व गुणीजनांचं पूजन करण्यासाठी विनंती करतो. या पुढं पटकन, सगळे घरचे माणसं पुढे या पटकन. थोडक्यात आपल्याला जास्त वेळ घेणार नाही, पण बऱ्याच जणांना श्रद्धांजली पण या ठिकाणी व्यक्त करायची आहे, परंतु वेळेअभावी मी विनंती करेल किंवा सर्वप्रथम मी या ठिकाणी सोनाली दिदी यांचं पूजन कुटुंबाच्या वतीनं या पटकन कोणतरी सोनाली दिदींचं पूजन या ठिकाणी सर्वप्रथम संपन्न होईल. पाकिट एक जण नारळ पाकिट सगळं द्या पटकन पटकन चला. त्यानंतर हरिभक्त पारायण नागनाथ महाराज गोरडे, आपल्या सिन्नर तालुक्याचा जे वारकरी संप्रदायाचं भूषण आहे, ज्यांना भगवंतानं खूप गोड असा आवाज दिला आहे, असं नागनाथ महाराज गोरडे यांचं पूजन या ठिकाणी लगेच संपन्न होईल. महाराजांनी समोर यावं. चला पटपट पटपट चला, हे चला या पुढे या, हे द्या, चला इकडे या, तुम्ही इकडे या महाराज इकडे, मी इकडे जातो पण महाराज नाही. हा चालू चालू आहे, चालू आहे, सगळं चालू चालू होईल सगळं. त्यानंतर लगेच वैभव महाराज वेलजाळी, वैभव महाराज वेलजाळी यांचंही पूजन या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर दिदींबरोबर आलेल्या वैष्णवीताई करांडे, हा देतोय मी, वैभव महाराजांचं सांगितलंय ना, वैभव महाराजांचं सांगितलंय मी, द्या वैभव महाराजांचं लगेच. वैष्णवीता चल, तुम्ही दोघी जण इथं उभ्या राहा, त्या तिन्ही मुलींचं पूजन करायचं, चला पटकन. वैष्णवीताई आणि त्याबरोबर लगेच अंकिताताई, एक होतकरू कीर्तनकार, नव्यानंच ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आपल्या कीर्तनाची छाप पाडली, अशा अंकिताताई सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या दोन्हीही दिदींच्या विद्यार्थिनी आहेत, यांचंही पूजन या ठिकाणी संपन्न होतंय. पटकन या विद्यार्थ्यांचं पूजनासाठी द्या लगेच. त्यानंतर लगेच हरिभक्तपरायण शांताराम महाराज दौंड, माणसं वाढवा, संजू मी नावं घेतोय त्यांचं पटकन पूजन झालं, झालंय का? बरं बरं बरं, ठीक ठीक. त्यानंतर निलेश महाराज पगार यांचे पूजन या ठिकाणी लगेच संपन्न होतोय. त्यानंतर राहुल महाराज डुंबरे आणि त्यांचे विद्यार्थी, राहुल महाराज डुंबरे आणि त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही पूजन या ठिकाणी संपन्न होईल. राहुल महाराज कुठे? हां, प्रतिनिधी राहुल महाराजांचे मुलं ते आहेत ना, त्यांनी एक जण पुढे या बरं पटकन. त्यानंतर या ठिकाणी आपल्या भागवत कथेच्या वेळेलाही आणि आजही उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टम ज्यांनी दिली ते केशवभाऊ मोरे यांनाही मी विनंती करतो त्यांनी आपलं श्रीफळ आणि पूजन या ठिकाणी स्वीकारावं.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.